नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
Asia International Culture Research University IAO USAद्वारे मान्यताप्राप्त आणि भारत सरकारच्या नीती आयोगाच्या नोंदणीकृत संस्थेमध्ये समाविष्ट असणाऱ्या संस्थेच्या वतीनं सांगलीच्या माजी सामाजिक कार्यकर्त्या, माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांना सामाजिक कार्य आणि लोककल्याण या क्षेत्रातील मानद डॉक्टरेट पदवीने गौरवण्यात आले. डॉक्टर ज्योती आदाटे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून झुंज देऊन आपले विश्व निर्माण केले. अगदी विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक चळवळीत झोकून दिले. त्यामुळे कोणताही पार्श्वभूमी नसताना सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेत सलग 3 वेळा वेगवेगळ्या प्रभागातून निवडून येऊन हॅट्रिक करण्याचा मान त्यांनी मिळवला. संजय गांधी निराधार योजना समितीवर अध्यक्ष म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील वंचित घटकांपर्यंत पोहोचून त्यांना न्याय मिळवून दिला. कोरोना आणि महापुराच्या काळात जीवावर उदार होऊन त्यांनी लोकांमध्ये राहून त्यांना आधार देण्याचं काम केलं. आकार फाउंडेशनच्या वतीनं एकल पालक संस्था असणाऱ्या अनाथ मुलीला शैक्षणिक दत्तक घेऊन तिला स्वबळावर उभं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अनेक महिलांना उद्योग प्रशिक्षण देऊन स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न केला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या टीमसोबत अनेक भोंदूबाबांचा पर्दाफाश केला. चमत्काराचे प्रयोग, प्रात्यक्षिकासहित प्रबोधनाचे उपक्रम राबवत आहेत. तसेच नाट्यचित्रपटात काम करून सांस्कृतिक क्षेत्रात देखील ठसा उमटवला आहे. गेल्या 35 वर्षांपासून समर्पितपणे सामाजिक चळवळीत सक्रिय आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानाबद्दल वरील संस्थेनं नोंद घेऊन त्यांना डॉक्टरेट ही पदवी बहाल केली आहे. तसेच अनिशची कार्यकर्ती प्रियंका तुपलोंढे तसेच अनेक दिग्गज कलाकार, मान्यवर उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.